Real Academy presents science hybrid program आता तुमच्या घरी. J E E, NEET, M H T C E T साठी प्रवेश घ्या आणि मिळवा अकरावी बारावी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क ऐंशी सत्तर पस्तीस एकोणीस शून्य तीन.
sindhudurg जिल्ह्यात दिनांक सात जुलै रोजीच्या पुरामुळे महामार्गावरील नाल्यांमध्ये माती तसेच गाळ साचला होता. जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी आढावा बैठकीत खारेपाटण ते बांदा दरम्यान पावसाळ्यात नेहमी पाणी साचणाऱ्या भागात नालेसफाई करून साचलेले पाणी गाळ काढण्याचे काम तात्काळ करण्याचे निर्देश महामार्ग प्रशासनाला दिले होते. त्यानुसार पूरबाधित लांबीतील रस्त्यालगतच्या परिसरात असलेल्या नालेसफाईच्या कामाला महामार्ग प्रशासनाच्या वतीनं वेगास सुरुवात करण्यात आली आहे. महामार्ग प्रशासनानं ओरोस येथील जिजामाता चौक परिसर आणि पावशी येथील नालेसफाई करण्याचं काम सुरू केलं आहे. ही साफसफाई यापुढेही नियमितपणे होणार असल्याने महामार्ग तसेच सर्व्हिस रोडवर पाणी साचण्याचे प्रमाण कमी होणार आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करा.